असं हळूहळू एक एक वक्तव्य जे जे निवडून आले विशेषतः सत्ताधारी पक्षाचे तोंडून आलं आणखी दुसऱ्या कारण झालं किंवा मतदान त्यांनी करून घेतलं त्याचे पहिला त्या त्या मतदारांना का बघावं लागणार शिंदेगडचे आमदार आहेत पण त्यांनी मतदारांवर भाषेत बोलले ते असे मी सांगितलं काय जी निवडून आलेली आहे ते कशा पद्धतीने निवडून आले हे आम्ही आरोप केले तर तुम्ही याला आरोप मानता तुम्ही हाडले म्हणून आरोप करता असं म्हणतात मग तू जे जिंकले तेच आता सगळं बोलताय अजितदादा काय आणि संजय गायकवाड का हे काही वेगळं स्वरूप नाहीये ताजी दादाची भाषा वेगळी आहे संजय गायकवाडांची भाषा वेगळी आहे आणि मला वाटतं येणाऱ्या पाच वर्षात काम करण्याऐवजी असेच बोल या मतदारांना ऐकावे लागेल याचे परिणाम मतदारांना बोगावे लागतील साईन संस्थांमध्ये उद्योग जेवण बंद करा सुजय विखे यांनी संस्थांकडे मागणी केली अख्खा देश इथे फुकट जेवण करतोय महाराष्ट्रातले सगळे इन्कार इथे गोळ झाले ते योग्य नाही आम्हाला आंदोलन आंदोलनाची वेळ आली आंदोलन करू असं विखे म्हणाले संस्थाला फक्त विखेच्या संस्थेतून नाही कर गेलो जनतेच्या पैशातूनच साहेब शत्र चालतं असं अन्नछत्र तिथे चालतं अशातला भाग नाही अनेक देवस्थानच्या ठिकाणी चालतं जनतेच्या पैशातूनच ते चालतं विखेंच्या पैशातून चालत नाही आणि बरी भिकारी असेल तर त्याला अन्न दिलं तर त्यात काय वाव काय उलट भूकेल्याला अन्न दिलं पाहिजे बच्चू कुडू असं म्हणेल की अजितदादांच्या आणि एकनाथ शिंदेच्या मनातील अंतर्मनाची टेस्ट झाली पाहिजे तेव्हा कळेल त्यांच्या मनात भाजपा बदल मत आहे <laughs> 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 आता गुरु कसे जखमी शेअर आहे त्यामुळे ते या भावना व्यक्त करतील कर चुकीच्या भावना व्यक्त करतात अशातला काही भाग नाही नायलाज होणे सगळे लोकांसोबत आहे हे सगळ्या जनतेला माहिती